नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण एक नॅचरल डाय बनवून तयार करणार आहोत. याला तुम्ही डाय म्हणू शकता, याला तुम्ही मास्क म्हणू शकता, काहीही म्हणा, पण हे इतकं पॉवरफुल आहे. जे पण ज्यांचे पण केस पांढरे झालेले आहेत त्यांचे केस तर काळे करणारच आहे, शिवाय ज्यांचे केस आता सध्याला काळे आहेत आणि त्यांना जर वाटत असेल की आपले वयाच्या साठ सत्तर वर्षापर्यंत केस काळेच राहावेत, केस दाट राहावेत असं जर वाटत असेल ते त्यांनीसुद्धा हा जो डाय आहे किंवा हा जो मास्क आहे ट्राय करू शकता. तुमचे केस जे आहेत ते वयाच्या साठ सत्तर वर्षापर्यंत अजिबात पांढरे होणार नाहीत. तर चला, म्हणजे काय थोडक्यात, तर पांढरे केसवाले तर ह्यांना या डायला वापरायचंच आहे, शिवाय काळे केस ज्यांचे आहेत त्यांनीसुद्धा या डायला नक्की ट्राय करायचं आहे, जेणेकरून तुमचे केस जे आहेत ते परमनंट काळे राहतील. आणि ज्यांचे म्हणजे छोटी मुलं असतात त्यांचेसुद्धा केस पांढरे झालेले असतात, त्यांच्यासाठी तर हे खूप जास्त फायदेशीर आहे. छोट्या मुलांना तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. तर चला सुरुवात करू. बघा, एक लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि लोखंडाच्या कढईमध्ये आपल्याला काही वस्तू ॲड करायच्या आहेत आणि त्याही फक्त तीन वस्तू आहेत. तर बघा, लोखंडाची कढई इथं खूप जास्त इम्पॉर्टंट रोल प्ले करणार आहे. त्यासाठी आपल्याला लोखंडाची कढई किंवा लोखंडाचा तवा हा हवाच. आता बघा, लोखंडाची कढई मी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला तीन वस्तू ॲड करायच्या आहेत. तीन वस्तू कोणत्या, तर पहिली वस्तू मी दाखवली आताच तुम्हाला की ती आहे रिठा. रिठा खूप जास्त घ्यायची नाही, दोन ते तीन रिठा पुरेशा आहेत. त्यानंतर तीन चार शिकेकाईच्या शेंगा आणि त्यानंतर आवळा. आवळा घ्यायचा आहे आपल्याला एक साधारणतः अर्धी मूठ. तर पण रिठा जी आहे ती जास्त घ्यायची नाही आणि रिठा काय करायची, फोडून या बिया ज्या असतात त्या वेगळ्या करायच्या आहेत. तर मी इथं तीन रिठा घेतलेल्या आहेत, तीन चार शिकेकाईच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि अर्धी मूठ आवळा घेतलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला उकळतं पाणी साधारणतः अर्धा लिटर घालून ठेवायचं आहे आणि लगेच झाकण लावून याला ठेवून टाकायचं आहे. साधारणतः बारा तेरा तासासाठी ठेवा, तुम्हाला जेवढा वेळ असेल तेवढं तुम्ही ठेवा. दहा तास ठेवू शकता, पाच तास ठेवू शकता, पण शक्यतो पाच तासापेक्षा कमी वेळ याला म्हणजे हे प्रॉपर पाच तास तरी तुम्ही दिले पाहिजेत. आता इथं मी साधारणतः बारा तेरा तास दिलेले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी याला पाहणार आहे. आता तर बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हे बनवायला सुरुवात करायची आणि आता बघा पाणी कसं झालेलं आहे तुम्हाला लक्षात येतंय. आपण याला काहीच केलेलं नाहीये. आवळा आणि लोखंडाचे म्हणजे लोखंडाची जी कढई आहे त्यामध्ये ही प्रक्रिया होऊन पाणी काळं कुट्ट झालेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं इथं बघा, तुम्हाला लक्षात येत असेल की पाण्याचा जो कलर आहे तो किती काळा झालेला आहे. जेवढं हे, हे पाणी जे आहे ते काळं होईल तेवढी चांगली गोष्ट आहे. तर इथं बारा तेरा तासामध्ये आपल्याला हा कलर पाण्याचा मिळालेला आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की पाणी कमी आहे तर तुम्ही आत्ताच या स्टेजला पाणी ॲडसुद्धा करू शकता, पण नंतर आपल्याला पाणी एक्स्ट्रा ॲड करायचं नाही आहे. तर बघा, आता व्यवस्थित आतमध्ये ज्या पण वस्तू आपण घातलेल्या होत्या होत्या रिठा, आवळा आणि शिकेकाई, व्यवस्थित हाताने, हातामध्ये ग्लोव्ज घालून तुम्ही हे करा. या पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, याला मॅश करू शकता, म्हणजे सॉफ्ट झालेले असतात. आणि फक्त काय करायचं, या पद्धतीने तुम्हाला घासून यामधलं परत रस जे आहे ते एक्स्ट्रा रस काढायला सुरुवात करायची आहे. आणखीन पुढे भरपूर प्रोसेस आहे, थोडंसं तुम्ही फक्त मॅश करा आणि शक्यतो हातामध्ये ग्लोव्ज घाला. माझ्याकडे हाता म्हणजे माझ्याकडे ग्लोव्ज नाही आहेत, तुम्हाला माहीत आहे मी शक्यतो ग्लोव्ज वापरत नाही, डायरेक्ट मी हाताने करते. पण तुम्ही असं करू नका, कारण की तुमचे नखं हात खूप काळे होतील. तर बघा, कढई आपण गॅसवरती ठेवलेली आहे आणि आता स्लो गॅसवरती याला शिजवायला सुरुवात करायची आहे. फास्ट गॅस करून जर तुम्ही याला बनवला तर रिझल्ट तुम्हाला शक्यतो लवकर मिळणार नाही, म्हणजे दोन ते तीन वेळा याचा वापर करावा लागेल तुम्हाला. त्यासाठी सुरुवातीलाच एकदम प्रॉपर पद्धतीनं तुम्ही याला बनवा, जेणेकरून तुम्हाला पहिल्याच वापरामध्ये शंभर टक्के रिझल्ट मिळेल. अजिबात घाई गडबड करायची नाहीये, पंधरा ते सोळा मिनिटांमध्ये हे तयार होणार आहे. तर बघा, जो वेळ आपण द्यायचा होता तो रात्री आपण याला भिजत ठेवलेला आहे, तो वेळ दिलेला आहे. आता फक्त पंधरा ते सोळा मिनिटाची वाट पाहायची आहे. बघा, आता इथं हे शिजायला व्यवस्थित सुरुवात झालेली आहे आणि गॅस जो आहे तो स्लोच आहे. स्लोच गॅसवरती आपल्याला बनवायला सुरुवात करायची आहे. आणि पूर्वी जो पाण्याला कलर होता त्याच्यापेक्षा आता कलर जो आहे तो डार्क बनत चाललेला आहे, आणखीन काळाकुट्ट बनत चाललेला आहे. आता सध्याला सुद्धा तुम्हाला लक्षात येते की कोळशासारखा सध्याला याचा कलर आहे. आणि फक्त हा कलर जो आहे तो या पाण्यापुरता मर्यादित राहत नाही, याच्या संपर्कात जे पण येईल, केस येऊ, स्किन येऊ, आपले हात येऊ, त्याला हे काळं करणार आहे. त्यामुळे व्यवस्थित याला शिजवून घ्यायचं आहे. आणि नंतर कसं अप्लाय करायचं, काय अप्लाय करायचं, सगळा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पाहता येईल. या डायमुळं तुमचे जे पांढरे झालेले केस आहे ते काळे होणार आहे एवढं मात्र नक्की. आणि ह्याच्या म्हणजे हे जर तुम्ही नियमित वापरत राहिलात तर तुमचे अजन्म केससुद्धा काळे राहतील एवढी गॅरंटी आहे याची. आणि हे खूप जास्त फास्ट वर्क करतं, असं नाही की तीन वेळा चार वेळा लावावं लागेल, तर पहिल्याच वापरामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. म्हणून थोडासा वेळ यासाठी नक्की ठेवा, म्हणजेच की स्वतःसाठी नक्की ठेवा. बघा, हे उकळायला सुरुवात झालेली आहे आणि याचा थोडासा वास जो आहे तो येतो, त्यामुळे मी याला काय केले, दरवाजासमोर ठेवलेले आहे. गॅस गॅस जो आहे तो दरवाजासमोर ठेवलेला आहे, जेणेकरून बाहेर वास जाईल. थोडासा हलकासा वास येतो याचा, पण काही हरकत नाही. तर चला शिजवून घेऊ व्यवस्थित. आणि कलर बघा, तुमच्या लक्षात येतोय की याचा कलर कसा बनत चाललेला आहे आणि हेच आपल्याला हवं आहे. तर बघा, हे एकदा तुम्हाला लावायचं आहे आठवड्यातून आणि तुमचे केस पांढरे असो काळे असो, जर पांढरे केस असतील तर त्याला तर काळं करणारच आहे, मी पूर्वी सांगितलेलं आहे. पांढऱ्या केसांना तर काळं करणारच आहे. शिवाय तुमचे केस छोट्या मुलांचे वगैरे जे केस असतात, म्हणजे कुणाकुणाचे केस वाढतच नाही, केस केसांची वाढ जी आहे ती खुंटलेली आहे, केसांची वाढ होतच नाही, अशा ज्यांच्या पण समस्या असतात त्यांनीसुद्धा हा मास्क नक्की ट्राय करावा. या हा मास्क बनवतोय आपण, मास्क म्हणा आणि किंवा पांढऱ्या केसां केस केस ज्यांचे आहेत ते जर वापरत असतील त्याला त्यांनी याला डाय म्हणू शकता, काही तुमची मर्जी, आता याला काय म्हणायचं ते म्हणा. पण पांढरे केस काळे तर होणार आहे. शिवाय काळे केस नियमित तुम्ही याच्या वापरानंतर म्हणजे कंटिन्यू जर आठवड्यातून एकदा वापरलं तर याचे फायदे इतके अनंत आहेत की तुमचे केस पांढरे जे आहेत ते तर काळे होतीलच, शिवाय रिग्रोथसुद्धा होणार आहे, म्हणजे गेलेले केससुद्धा तुमचे येणारे आहेत. एवढं हे पॉवरफुल आहे. बघा शिजत आपल्याला साधारणतः बारा ते तेरा मिनिट झालेले आहेत आणि त्यानंतर हे असं दिसतंय, गाढ झालेलं आहे, भरपूर गाढ झालेलं आहे, हे घट्ट झालेलं आहे. आणि आता आपण गॅस बंद करू आणि त्यानंतर याला थंड होऊ देऊ. थंड एक पाच ते सहा मिनिटामध्ये होईल हे. व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप जी आहे ती करायची आहे. तर थोडंसं एक साधारणतः अर्धी पळी खाली पाणी आहे, पण तेही खूप घट्टसर पाणी आहे आणि इथपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल आता हे की केवढं शिजलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आता एक लक्षात गो ठेवायची गोष्ट, आधेमध्ये पाणी घालायचं नाही. शिजवायच्या अगोदर तुम्ही पाणी घालू शकता, पण थोडंसं पाणी कमी झालं आणि त्यानंतर पाणी ॲड केलं हे अजिबात चालणार नाही. तर लक्षात ठेवायचं तुम्हाला की शिजवायच्या अगोदर किंवा शिजत असताना तुम्ही थोडंसं पाणी ॲड केलं तर चालतंय, पण अशा आता शिजवायचं बंद केल्यानंतर पाणी वरून ॲड करू नका. तर बघा थंड झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, याला काय करायचं नाही, फक्त मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घेऊ आणि काहीही घालायची आवश्यकता नाही, कोणतीही यामध्ये वस्तू ॲड करायची आवश्यकता नाही. डायरेक्ट हे तुम्ही असंच मिक्सरला वाटून घ्या. तर खूप साधा सोपा, फक्त आणि फक्त तीन वस्तूमध्ये बनणारा हा डाय खूप स्वस्तात सुद्धा तुम्हाला पडणार आहे. आणि हे सुद्धा तुम्ही आता जे कढईला लागलेलं आहे ते सुद्धा तुम्ही कम्फर्टेबल असाल तर ते सुद्धा तुम्ही केसांना डायरेक्ट लावू शकता. तर बघा वाटून घेतलेलं आहे. आता हे तुम्ही असं सुद्धा लावू शकता, नाही म्हटलं तर तुम्ही याला गाळून लावा, कारण की हे जर असंच लावलं ना तर थोडेसे कण केसामध्ये अडकतात आणि त्यानंतर मग तुम्हाला धुताना केस धुताना थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे थोडंसं पाणी जास्त लागू शकतं आणि वेळही जास्त लागू शकतो. जर तुम्हाला तसं वाटत नसेल तर तुम्ही सरळ सरळ गाळणीने गाळा किंवा वस्त्राने वस्त्रगाळ करा आणि हे गाळून व्यवस्थित घ्या.
तर बघा याची कन्सिस्टन्सी तुमच्या लक्षात येते. खूप जास्त घट्ट करायचं नाही आहे याला, या पद्धतीनं ठेवायचं आहे. यापेक्षा थोडंसं पातळ झालं तर चालेल, पण घट्ट ठेवायचं नाही. घट्ट जर झालं तर मग हे व्यवस्थित केसांना लावता येणार नाही आणि त्यामुळं आपल्याला रिझल्ट मिळणार नाही. आता बघा हे चमचाने गाळलं जात नाही, कारण की गाळणी पण खूप बारीक आहे. आता मी डायरेक्ट मला नाविलाजाने हात घालावाच लागतोय. तुमच्याकडे जर ग्लोव्ज असतील तर तुम्ही ग्लोव्ज वापरूनच पूर्ण प्रोसेस करू शकता, परत सांगते, पण मला काही हरकत नाही. मी डायरेक्ट यामध्ये हात घालून या पद्धतीनं यातला जो पण ज्यूस आहे म्हणा किंवा जो पण डाय आहे या पद्धतीनं काढून घेते. तर व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. साधारणतः आपल्याला हे अर्धी वाटी मिळेल व्यवस्थित जर सगळं काढून घेतलं तर, आणि एवढं एका वेळेपुरतं मर्यादित आहे. आता हे लावायचं कसं हे सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. तर आठवड्यातून एकदा लावायचं आहे हे तर लक्षात आलं असेल तुम्हाला. शॅम्पू करायच्या अगोदर तुम्ही लावू शकता, पण खूप जास्त तेल नको केसांना, थोडंसं तेल चालेल पण खूप जास्त तेल असताना लावायचं नाही. तर आठवड्यातून एकदा लावायचं. केस नॉर्मल पाण्याने धुवायचे, शॅम्पू करायचं नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता, पण पहिल्यांदा तुम्ही शॅम्पू करायचं नाही. तर केसांवरती किती वेळ ठेवायचं हा पण प्रश्न असणार आहे. तर साधारणतः तुम्ही याला केसांमध्ये तीन तास ठेवू शकता आणि दुस-, तीन तासानंतर धुवू शकता, पण शॅम्पू करायचं नाही, दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचा. बघा हात किती काळे कुट्ट झालेले आहेत, तुमच्या लक्षात येत असेल की खूप कमी वेळामध्ये पटकन हे आपला र-, कलर जो आहे तो सोडतो. तर हे या पद्धतीनं आपलं तयार आहे डाय. आणि तुम्ही परत सांगते की छोट्या मुलांसाठी ट्राय करू शकता, पण लक्षात ठेवायचं हे डोळ्यामध्ये वगैरे जाता कामा नये, डोळ्यांना वगैरे जपून तुम्ही याला वापरायचं आहे. डोळ्यांमध्ये गेलं तर खूप लाल होतात डोळे आणि डोळ्यामध्ये खूप आगाग पडते, त्यामुळे सांगते, कारण की माझा अनुभव आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. डोळ्यामध्ये गेले की खूप आगाग होते, अजिबात डोळ्यामध्ये जाऊ द्यायचं नाही आहे. डोळे सांभाळून आपण याचा वापर करायचा आहे. साईड इफेक्ट कुठलेच नाही आहेत, फक्त डोळ्याची आग होते आणि डोळे लाल होतात एवढंच, ते पण काही वेळापुरते होतात पाच दहा मिनिटासाठी आणि त्यानंतर काही नॉर्मल. पण लहान जेव्हा आपण लहान मुलांना लावता तेव्हा काळजीपूर्वक लावायचं एवढं लक्षात आलं असेल, जेणेकरून त्यांच्या डोळ्यामध्ये जाणार नाही आणि थोडं जरी गेलं तर ते खूप गोंधळ करायला लागतात. त्यामुळे सांगते की काळजीपूर्वक लहान मुलांना लावायचं आणि काळजीपूर्वक केस जे आहेत ते धुवून काढायचे. तर अशा पद्धतीनं हा डाय नॅचरल मास्क म्हणा, तुम्ही काही म्हणा, आपलं तयार आहे. पांढरे केसवाले वाप यूज करू शकतात, काळे केसवाले सगळेजणच यूज करू शकतात. पांढरे केस काळे होतील, काळे केस ज्यांचे पण आहेत त्यांचे केस जे आहेत ते पांढरे होणार नाहीत. के हेअर ग्रोथ होते, केसांमध्ये चमक येते, बरेच अनंत फायदे याचे आहेत. त्यासाठी परत सांगते की सर्वांनीच हे नक्की ट्राय करावं, नियमित ट्राय करावं आणि रिझल्ट जो आहे तो तुम्हाला शंभर टक्के येतोच. पहिल्याच वापरामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून माझे जे नवीन व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. हात दिसतंय तुम्हाला की हातसुद्धा काळे कुट्ट झालेले आहेत, परत दाखवते मी तुम्हाला की हात किती काळे झालेले आहेत.
तर शंभर टक्के वर्क कर-, करणारी ही रेमेडी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि नॅचरल पद्धतीने तुमचे केस जे आहेत ते काळे करून घ्या. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया परत नवीन.